बारा. स्वदेशाशी कृतघ्नपणा. लंडन. हिंदुस्थानच्या भाग्योदयाची जी कित्येक सुचिन्हे प्रादुर्भूत होऊ लागली आहेत त्यात एक महत्त्वाचे चिन्ह म्हटले म्हणजे हिंदी तरुणांची परदेशातही वाढत जाणारी स्वात्मनिष्ठा होय. बाहेरच्या भपक्याला भुलून व देखाव्याला दिपून जाऊन इंग्लंडमध्ये येणारे हिंदी तरुण हिंदुस्थानच्या असामर्थ्याबल व इंग्लंडच्या सामर्थ्याबल भलतेच ग्रह आजवर करून घेत आलेले आहेत. हे हिंदी तरुण परत आपल्या स्वदेशाला जाताना आपण एखाद्या मोठ्या स्वर्गातून भूलोकाकडे अधःपतन करीत चाललो आहोत असे समजत असत. एखादा मनुष्य इंग्लंडमधून जाऊन आला की त्याच्यात सर्व दिव्य गुणांचा समावेश झाला असलाच पाहिजे अशा भोळसर समजुतीने इंग्लंडमध्ये परकीय आचारविचारांनी नखशिखांत बाटलेल्या हिंदी तरुणांच्या वर्तनास फार मान देण्याची चटक गुलामगिरीत रुतलेल्या हिंदी लोकास आजपर्यंत लागलेली होती. त्या योगाने तर अर्ध्या हळकुंडात पिवळ्या होणाऱ्या परदेशी हिंदी तरुणास फारच शेफारल्यासारखे होत असे व इंग्लंडच्या मोठेपणाविषयी, त्याच्या सुधारणेविषयी, त्याच्या ऐश्वर्याविषयी, त्याच्या बलत्वाविषयी निरर्गल अतिशयोक्तेची वर्णने करण्यात व याहूनही दुःखाची गोष्ट की स्वकीयांच्या व स्वदेशाच्या दारिद्र्याविषयी, अवनीतीविषयी व दुर्बलतेविषयी अद्वा तद्वा कारण परंपरा लावून हिंदुस्थानाहून इंग्लंड हे अनंतपटीने व सर्वतोपरी श्रेष्ठ आहे असे भासवण्यात या निमगोऱ्या साहेबास फार डौल वाटत असे. इंग्लंडचा थोरपणा आपण गायला म्हणजे असल्या थोर इंग्लंडला पाहिलेले आपणही फार थोर आहोत अशी सामान्य जनाची समजूत होईल अशा स्वार्थबुद्धीने या मुठभर बाट्यांनी आजपर्यंत आपल्या देशाचा तेजोभंग केला. इंग्लंडला पाहून दिपलेले हिंदी तरुण असे उपयोगी पडतील ही गोष्ट इंग्लंडच्या फार दिवसांपूर्वी लक्षात आलेली आहे. इंग्लंडने हिंदू लोकास परोपकार बुद्धीने शिक्षण दिले व नाईलाजाने व दुष्ट बुद्धीने दिले हे आता हिंदुस्थानातील तरुण पिढी तरी समजून चुकलेली आहे. पूर्वी या शिक्षणाबल अगदी प्रथम नुसती चर्चा सुरू झाली तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने एक अत्यंत महत्त्वाचा खलिता इंग्लंडमध्ये लॉर्ड विल्बरफोर्स यांना धाडलेला होता. त्यात कंपनी म्हणते, आपणाला अमेरिका सोडावी लागली कारण आपण तेथेच प्रशाळा महाशाळा स्थापन करण्याची अनुज्ञा देण्याचा वेडेपणा केला. आता त्याची पुनरावृत्ती नको. हिंदूंना शिक्षण हवे असेल तर त्यांनी येथे इंग्लंडात यावे. या अत्यंत अनुदार व कुटील वाक्यात गर्भितार्थ काय आहे? जे शिक्षण हिंदुस्थानात दिले असताना आपल्या अंमलात अमेरिकेप्रमाणे विघातक होईल ते शिक्षण हिंदू लोकास इंग्लंडात आल्यावर मिळाले असता अपायकारक होणार नाही या म्हणण्याचा अर्थ काय?
एकतर इंग्लंडमध्येच खरे शिक्षण द्यावे, कारण फारसे हिंदी तरुण इकडे येऊ शकणार नाहीत असा अर्थ असेल. परंतु हा अर्धा कच्चा अर्थ होय, कारण बंगालातल्यासारखी एखादी असोसिएशन स्थापून हिंदुस्थानला हजारो विद्यार्थी परदेशी धाडणे अगदी सुलभ आहे. हे कळण्याइतके शहाणपण वरील मुत्सद्यास खात्रीने होते. परंतु त्यांच्या मनातील संपूर्ण हेतू असा आहे की हिंदी तरुण इंग्लंडमध्ये शिक्षण घेऊ लागला म्हणजे त्या शिक्षणाने त्याचे मन आत्मनिष्ठ होण्याचे स्थली इंग्लंडचा डामडौल पाहून ते दुर्बल व परदेशी मात्र होईल व त्यास तरुणास उत्तम विद्वान अनुभवी म्हणून लेखणारी हिंदुस्थानची जनता त्यांच्या घातक व भ्रामक शब्दास यथार्थ समजून इंग्लंडच्या इभ्रतीला वचकून राहत जाईल. इंग्लंडच्या या कौटिल्याचे उदाहरण इतरत्रही शेकडो आढळतात. लॉर्ड डलहौसीच्या राज्यतृष्णेने हिंदुस्थानात भयंकर असंतोष माजला व त्यावेळच्या तेजस्वी पुरुषांना फिरंगांच्या अंमलाचा नायनाट करून टाकण्याची स्फूर्ती उत्पन्न झाली असे पाहताच इंग्लंडने हीच तेजोवधाची युक्ती अंमलात आणलेली होती. निजामचे दिवाण सर सालारजंग यांना इंग्लंडने आणले व ग्वाल्हेरचे दिवाण दिनकरराव म महाराज जयाजीराव यांना सत्तावन्नचे आरंभी कलकत्त्यास पाहुणचारासाठी नेले. या पाहुणचाराने व देखाव्याने हे तिन्ही मुत्सी कसे भ्रष्ट झाले व स्वदेशाशी निमखरामपणा करून परपक्षाला त्यांनी कसे साह्य केले हे स्वतः इंग्रजी इतिहासकारच हसत हसत सांगतात व म्हणतात की इंग्लंडच्या वैभवाला यांनी पाहिले नसले तरी हेही राष्ट्रविक्षोभात सामील झाले असते. नुकतेच येथे दक्षिण आफ्रिकेकडील काही निग्रो संस्थानिक आपल्या तक्रारी मांडण्यासाठी म्हणून आले होते. त्या संस्थानिकास राजा एडवर्डच्या भेटीने नेण्यास आले. तेथील वैभव कृत्रिम भव्यता दाखवून त्यांना निम्मे ठार केल्यावर मग राजा एडवर्डचा हस्तस्पर्शही करविला गेला. या गर्दीत ते भोळे संस्थानिक इतके उल्लू झाले की त्यांच्या कामाची बिलकुल दाद लागली नसतानाही त्यांना इंग्लिशांच्या स्नेहाची व थोरवीची अत्यंत धन्यता वाटली व त्यांनी वर्तमानपत्राच्या बातमीदारास कळवले की आता आम्ही खरोखर मोठे मोठे झालो. आम्ही महान गौरपित्याशी हस्तांदोलन केले. कर्णाच्या तेजोवधासाठी जशी शल्याची योजना झाली तशीच हिंदुस्थानच्या तेजोभंगासाठी या नीमगोऱ्या साहेबास इंग्लंडने योजलेले होते व इंग्लंडच्या सामर्थ्याबल व सुधारणेबल जर आपल्या इकडे विचित्र कल्पना प्रचलित असल्या तर या घातक परिणामांचे उत्तरदायित्व इंग्लंडला जाऊन आमच्याच पैशाने शिकून आलेल्या या हिंदी तरुणांच्या भ्रष्ट व भ्रमिष्ट अतिशयोक्तीवरच आहे. आपल्यात एक म्हण आहे, शेळ्यात मुंडी गाय प्रधान.
त्याचप्रमाणे निरुपद्रवी राष्ट्रास लुबाडून घेणाऱ्या या इंग्लिश राष्ट्राची स्थिती आहे. हिंदुस्थानच्या पारतंत्र्याचे जर कोणते कारण असेल तर स्वदेशाभिमानाचा गेल्या शतकाचे आरंभी असलेला अभाव हेच होय. परंतु हे कारण लपवून ठेवून गुलामगिरीच्या चरकात चिरडून गेलेल्या हतबल लोकास इंग्लंड असे सांगत, शिकवीत व पटवीत आलेले आहे की तुम्ही गुलामगिरीलाच पात्र आहात व आम्ही राज्य करण्यासाठीच उत्पन्न झालेलो आहोत. त्या इंग्रजी तुणतुण्याची झील ओढून इंग्रजांच्या अन्नाने बाटलेल्या हिंदी तरुणांनाही म्हणावे की खरोखरच इंग्रजी लोक फार शूर, धाडसी, दृढनिश्चयी, विद्वान, शास्त्रकलोकाविद. इंग्लंडचे वायुमान काय, इंग्लंडची शोभा काय, इंग्लंडची भव्यता काय, इंग्लंडमध्ये सर्व अवर्णनीय आहे. इंग्लंडमधील लोक उद्योगी व शूर निपजतात, याचे कारण तेथील थंड वायुमान व निसर्गरचना होय. असे हे लोक अजून बेधडक सांगत नाहीत काय? इंग्लंडमधील लोक राक्षसासारखे धिप्पाड आहेत हे विधान हजारो वेळा केले जात नाही काय? इंग्लंडमध्ये अन्याय व अनिती मुळीच नाही व इंग्रजी व्यापारी फार प्रामाणिक असतात हे म्हणणाऱ्या बेझंटबाई व बाया बापड्या काय थोड्या आहेत? इंग्लंड शस्त्रविद्येत विलक्षण प्रगमन झालेले आहे ही समजूत आपल्या तिकडे काय थोड्यांची आहे? व विशेषतः अत्यंत खेदकारक गोष्ट ही की हिंदुस्थानचा धर्म, हिंदुस्थानची निसर्गरचना, सबलता, सामर्थ्य, नीती, बुद्धिमत्ता, शौर्य ही सर्व इंग्लंडच्या पेक्षा फार फार कमी आहेत. ही आत्मघातकी, असत्य व कुलकलंकदायिनी समजूत विशेषतः सुशिक्षित वर्गात आजपर्यंत किती रूढ होऊन बसलेली आहे. अशा स्थितीत अखेर हिंदी तरुणाचे डोळे उघडलेले पाहून हे हिंदुस्थानच्या अभ्युन्नतीचे अत्यंत महत्त्वाचे चिन्ह आहे असे कोण म्हणणार नाही. या आत्मनिष्ठ जागृतीची प्रत्यंतरे येथे दर क्षणी घडत आहेत. हिंदुस्थानसारखा भाग्यवान, निसर्ग सुंदर व रमणीय देश व हिंदू लोकांसारखे वेद प्राचीन, नीतिसंपन्न, प्रेमळ, वीररसपूजक आर्य लोक अशी जोडी लाभणे हे महद्भाग्याचे फल आहे असे आता हिंदी तरुणास कळू लागले आहे. हिंदुस्थानचे धर्म, रीतिभाती, हिंदुस्थानच्या समाजवृत्ती, हिंदुस्थानचे इतिहास व हिंदुस्थानची आजपर्यंतची कर्तृत्व शक्ती ही इतर अपुऱ्या व हंगामी राष्ट्रांपेक्षा शतपटीने स्पृहणीय व वंदनीय आणि माननीय आहे व तिला मूर्ख व आंधळ्या सुधारकांच्या उतावळेपणाने लाथाडीत सुटण्यासारखे भयंकर पाप केवळ रौरवदायक आहे असे आता तरुण अंतःकरणास कळत आहे. स्वदेशाभिमानाची ज्योत जी मालवली गेली होती ती एकदा का पेटली की त्या प्रकाशाने आजपर्यंत आपणास अडखळून पाडण्यासाठीच ज्या वस्तू उत्पन्न झाल्या आहेत असे स्वकीय परशत्रू आपल्या सांगत आले, त्याच गोष्टीचे मनोरमत्व व पुण्यपावनत्व पाहून जग तोंडात बोट घालील हे तरुण पिढीस कळू लागले आहे.
व इंग्लंडमध्ये येणे म्हणजे स्वदेशाशी कृतघ्नपणा व इंग्लंडच्या साम्राज्याची राजनिष्ठा धरणे नव्हे, हेही त्यांना हळूहळू समजून येत आहे. याची एक दोन उदाहरणे मसल्यासाठी देतो. पंजाबी पत्राच्या संपादकयास झालेली क्रूर व राक्षसी शिक्षा ऐकताच तरुणांच्या रोषास पारावर नाहीसा झाला. त्यांना आपल्या हतबलत्वाची लाज वाटू लागली व मनगटाच्या ढिलेपणाने आलेले हतबलत्व मनगटे जोरदार केल्यास अजूनही निघून जाईल ही त्यांची खात्री पटू लागली. जोपर्यंत कागदे करणे व त्या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी तरवार लटकवत ठेवणे ही फिरंग्यांच्या स्वाधीन आहे, तोपर्यंत नेमस्तपणा काय किंवा पॅसिव्ह रेझिस्टन्सचा अप्रत्यक्ष किंवा रडका प्रतिकार काय, सारखेच विफल होत, असे उद्गार बहुतेकांच्या तोंडू निघू लागले आहेत. व खरा मार्ग, यशदायी मार्ग, इतिहाससूचित मार्ग कसा स्वीकारावा याचा हिंदी अंतःकरणात उहापोह होत आहे. मध्यंतरी येथून पंजाबीला सहानुभूती व आनंद प्रदर्शक तारा पाठवण्यात आला. आनंद अशासाठी की आपल्यावर असले उघड जुलूम करण्यासाठी बुद्धी अखेर मानभावी सत्तेस होऊ लागली. इंडिया हाऊस केम्ब्रिज व सायरेनसेस्टर येथून ताऱ्या गेल्या होत्या, तर पंजाबीसाठी एक फंडही काढण्यात आला. या फंडाचे नाव पेनी फंड आहे. या फंडाला येथील मुठभर हिंदी तरुण किती उत्कटतेने सहाय्य करीत आहेत हे कळण्यासाठी एक उदाहरण देतो. सायरेनसेस्टरच्या शेतकी कॉलेजात देशबंधू हरिनाम सिंग बी ए शीख इत्यादी पाचच हिंदी आहेत, परंतु त्यांनी तत्काळ ऐंशी रुपये पाठवून दिले आहेत. व विशेष महत्वाचे हे की या सहानुभूतीच्या तारा व फंड यापेक्षाही आता वेळ न दडवता काहीतरी शेवटचा सोक्षमोक्ष केला पाहिजे अशी सर्वांस उत्कंठा लागली आहे. आपल्या महाराष्ट्रात देशभक्त अंताजी दामोदर काळे यांच्या अविश्रांत, असहाय्य व अविरत श्रमाने उत्पन्न झालेला व त्यांच्याच नेटाने चिरस्थानी झालेला पैसा फंड आता लंडनमध्येही गाजत आहे. देशभक्त अंताजी दामोदर काळे यांचे अत्यंत वर्णनीय चरित्र व एका व्यक्तीने खरा खरा स्वार्थत्याग करून दृढ श्रद्धेने एखादे राष्ट्रकार्य हाती धरले असता त्यात एका व्यक्तीलाही किती कार्य करता येते याचा वृत्तांत ऐकून सर्वांना, रजपुतांना, शिखांना, बंगाली लोकांना, मद्रासी लोकांना, सर्वांना फार धन्यता वाटते. पैसा फंडाचे उत्पादक याच अर्थपूर्ण व महनीय पदवीने देशभक्त काळे यांचा नामोच्चार येथे होत आहे व पदवीची किंमत इतर उसन्या व व्यापारी पदव्यांहून अनंतपटीने जास्त आहे अशी येथे सर्वांची खात्री आहे. पैसा फंडासाठी जवळजवळ पन्नास रुपये आधीच जमलेले आहेत व कोणीतरी खात्रीचे येणाऱ्याबरोबर ते हिंदुस्थानात रवाना होतील. आणखी एक उपदेशपर व उत्साहक गोष्ट घडून आली आहे. अमेरिकेहून देशबंधू देव बंगाली हे कृषी कर्मशास्त्रात एम एस सीची पदवी घेऊन येथे आले. हे बंगालच्या राष्ट्रीय असोसिएशनचे द्वारा गेले होते.
गेल्या आठवड्यात हिंदुस्थानात जावयाचे पूर्वी ते लंडनमध्ये फेटा मिळेल की नाही याची चौकशी करीत होते. आपण हिंदुस्थानात गेल्यावर फेटा का घेत नाही असे विचारताच ते म्हणाले, कलकत्त्यास उतरताच डोक्यावर जर टोपी पाहिली तर रस्त्यात राष्ट्रपक्षीय पोशाख घालणे, कलकत्त्यास उतरताच डोक्यावर जर टोपी पाहिली तर रस्त्यात राष्ट्रपक्षीय मुले हुर्यो करतात व शिवाय आपण आपल्या देशात परत जाताना स्वदेशीच पोशाख घालणे जास्त भूषणास्पद आहे. ह्या एका लहान गोष्टीत किती अर्थ भरलेला आहे. पंचवीस वर्षांपूर्वी इंग्लंडहून आलेले भ्रष्ट लोक स्वकीय वस्तूंचा तिरस्कार करीत व बाटेपणातच महती मानित. हिंदुस्थानच्या बाजारात विलायती छपरी टोपीचा शोध करीत असत. आज स्वदेशी पोरे हुर्यो करतील या भीतीने व स्वकीयत्वाच्या यथार्थाभिमानाने उपीत होऊन पदवीधर लोक लंडनच्या बाजारात हिंदी जरतारी फेट्यांचा शोध करीत आहेत. दिनांक बारा एप्रिल एकोणीसशे सात.